नमस्कार, मी Ritesh Chaudhari आपल्यासमोर आज एक नवीन कविता सादर करत आहे. ही कविता मी माझ्या स्वतःवर जीवनात आजपर्यंत जे बदल घडून आलेले आहेत त्यावर विचार करून लिहिलेली आहे आणि त्याच विचारांतून मी त्या शब्दांना, त्या विचारांना लेखणीच्या स्वरूपात मांडलेले आहे. चला तर मग ती कविता वाचूया. काय हरकत आहे? कवितेचे शीर्षक आहे काय हरकत आहे. करतोच आहेस जर सगळं, करतोच आहेस जर सगळं व्यवस्थित करायला काय हरकत आहे? स्वतःच्या आयुष्याची जिम्मेदारी स्वतः घ्यायला काय हरकत आहे? का नाकारतोस परिस्थितीला, ती मान्य करायला काय हरकत आहे? का नाकारतोस परिस्थितीला, ती मान्य करायला काय हरकत आहे? हवा असेल जर बदल, जर हवा असेल बदल, प्रयत्न करायला काय हरकत आहे? हवा असेल बदल तर प्रयत्न करायला काय हरकत आहे? गरज नसताना जर तू अडकवतोस स्वतःला तर मोकळं होण्यास काय हरकत आहे? बघा, गरज नसताना जर तू अडकवतोस स्वतःला तर मोकळं व्हायला काय हरकत आहे? का शोधतो गोष्टीतील कारण, तू का शोधतो गोष्टीतील कारण, तोच तर दुःखाचा मुख्य कारण आहे, तोच तर दुःखाचा मुख्य कारण आहे. आनंदी जगायला काय हरकत आहे? आनंदी जगायला काय हरकत आहे? धन्यवाद. ही कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईबद्वारे मला कळवा. धन्यवाद.